नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे भागवत एकादशी, अर्थात मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी. ही एकादशी विशेष महत्त्वपूर्ण आहे कारण या दिवशी असते गीता जयंती. त्याचबरोबर या एकादशीला मोक्षदा एकादशी देखील म्हणतात. उद्याचा दिवस हा खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला कोणत्या विशेष सेवा आणि उपाय करायचे आहे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर माझ्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी आपल्याला जर जेवण बनवण्याची आवड असेल किंवा वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करण्याची आवड असेल तर मी तुम्हाला एक चॅनल सांगणार आहे. त्यामध्ये बघा, ज्या पारंपरिक डिशेस असतात, अर्थात ट्रॅडिशनल संपूर्ण डिशेस मॉडर्न पद्धतीने कशा करायच्या, त्याचबरोबर इतर काही रोजच्या जीवनातल्या उपयोगी टिप्स तुम्हाला या चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. त्यामुळे एकदा या चॅनलला नक्कीच भेट द्या. चॅनलचं नाव आहे पाककृती माहिती आणि बरंच काही बरंच काही अर्थात बरंच काही तुम्हाला यामध्ये शिकायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा या चॅनलला नक्कीच भेट द्या. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उद्याच्या दिवशी एकादशी आहे. एकादशी तिथी ही भगवान श्री विष्णूंना समर्पित असते. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची विशेष सेवा आणि उपासनाही करत असतो. ही तर मोक्षदा एकादशी आहे. मोक्षदा एकादशी अर्थात आपल्या पितरांना देखील समर्पित असते, कारण आपण आपल्या पितरांसाठी काही विशेष सेवा करत असतो जेणेकरून त्यांना मोक्ष मिळेल. तर उद्याच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काम किंवा सगळ्यात महत्त्वाची सेवा आपल्याला जी करायची आहे ते म्हणजे अभिषेक करायचा. आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून आपल्याला अभिषेक उद्याच्या दिवशी हा करायचाच असतो. बघा, तुळशी पत्रांना देखील एकादशीच्या दिवशी खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपण एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र भगवान श्री विष्णूंना नक्कीच अर्पण करावे. ते तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनामावली म्हणून जर अर्पण केले तर त्याचे खूप चांगले परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येतील. बघा, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र खूप महत्त्वपूर्ण आणि खूप दिव्य असं हे स्तोत्र आहे. याच्या पठणाने अनेक जणांना खूप चांगले अनुभव येतच असतात. आपल्याला जर शक्य असेल तर रोज श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपण नक्कीच पठण करायला पाहिजे. उद्या एकादशी आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून आपण ह्या स्तोत्राचं पठण नक्कीच करायला पाहिजे. हे तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. एकादशीच्या दिवशीची अजून एक महत्त्वपूर्ण सेवा जी गुरुमाऊली आपल्याला न नेहमी सांगत असतात, आपल्याला कितीही पितृदोष असेल किंवा आर्थिक समस्या असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त खूप मोठ्या समस्या असतील किंवा संकट असतील तर त्यावर सगळ्या समस्यांवर एकच उपाय, तो म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं वाचन करणे. तर उद्याच्या दिवशी एकादशीच्या निमित्तानं आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कमीत कमी एक पारायण संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं आवर्जून करावं. बघा, हे पारायण करण्यासाठी आपल्याला फक्त दीड तास एवढाच वेळ लागतो. हा ग्रंथ एवढा दिव्य आहे की या ग्रंथाच्या फक्त एकदा पठणाने आपल्याला परिणाम हे नक्कीच दिसून येतात. बघा, याचं पठण झाल्याच्या नंतर फक्त एकदा जरी आपण हे वाचलं तर याच्या वाचनाच्या नंतर दिवसभर आपल्या घरामध्ये असं शांत आणि प्रसन्न वातावरण राहतं, जसं की आपण मंदिरामध्ये अनुभवतो. त्याचबरोबर आपण जर प्रत्येक एकादशीला या ग्रंथाचं पारायण केलं तर आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष नाहीसा होण्यासाठी देखील मदत होते आणि भगवान श्री विष्णूंची ही अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते संक्षिप्त श्रीमद भागवत वाचणे. बघा, जो मोठा भागवत ग्रंथ आहे तो तर आपल्यापैकी कोणालाही वाचणे शक्य नाही, पण हे जे संक्षिप्त स्वरूपातलं भागवत आहे ते तर आपण वाचूच शकतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण आवर्जून करायला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला विठ्ठलाचा कोणताही मंत्र येत असेल तर त्या मंत्राचं तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच जप करावा. किंवा मोरेदादाने आपला जो मंत्र दिलेला आहे श्रीवत्सम नारायण वक्षी मुक्तामाला षडाक्षरम याचा जप देखील तुम्ही उद्याच्या दिवशी अकरा माळी, एकवीस माळी, एकावन्न माळी उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. तुम्हाला जर काहीही जमत नसेल तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त जप करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली देखील आपण उद्याच्या दिवशी नक्कीच पठण करावी. बघा, उद्या गीता जयंती देखील आहे, त्यामुळे गीतेचा पंधरावा अध्याय देखील आपण उद्याच्या दिवशी नक्कीच वाचायला पाहिजे. गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे उद्याच्या दिवशी आपल्याला जेवढ्या जास्त शक्य आहे तेवढ्या जास्त सेवा आणि उपाय करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू शकता. अर्थातच याचा आपल्याला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. बघा, एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं, त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याच्या एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. फक्त उद्याचंच नाही तर पंधरा दिवसाला जी एकादशी असते, फक्त पंधराच दिवसातून एक उपवास आपल्याला करायचा असतो. तर या प्रत्येक एकादशीचं व्रत आपण आपल्या घरामध्ये आवर्जून करायला पाहिजे. बघा, आपण आपल्याकडून कळत न कळत काही पापकर्म होत असतात, काही आपण स्वतःहून करतो किंवा जाणून बुजून करतो किंवा काही पापकर्म असे असतात जे न कळत आपल्याकडून घडत असतात. तर त्या दोनही पापांतून मुक्तता मिळवण्यासाठी एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. त्याचबरोबर भगवंताच्या कृपेप्राप्तीसाठी देखील इतर व्रतांपेक्षा एकादशी व्रत हे खूप सर्वश्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी एकादशीचं व्रत हे आवर्जून करायला पाहिजे. पण व्रत करत असताना आपली शारीरिक क्षमता आणि तब्येत बघून आपल्याला व्रत करायचं असतं. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.